नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्रोत्सव चालू आहे. सर्वांनाच नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज तिसरी माळ. आज एक नवीन व्हिडिओ आपण सर्वजण पाहणार आहोत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत स्पर्धेतलाच आहे, बारामतीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार सहाला आणि या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान अमोल चौगुले, रुस्तम हिंद, महान भारत केसरी दादोबा चौगुले यांचा चिरंजीव आणि विरुद्ध पैलवान आबा सुळ, सातारा जिल्ह्यातला पैलवान खडके गावचा, सातारा तालीम संघ सातारा, शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी साहेबराव भाऊ पवार यांचा पठ्ठा आणि उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत दादा सुळे यांचा बंधू यांची कुस्ती झाली होती. फार चांगली कुस्ती झाली होती. दोघांनी फार चांगली कुस्ती केलेली. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही कुस्ती बघूया. त्याचबरोबर अनेक जण कमेंट्स करतायत की जुन्या कुस्त्या जुन्या कुस्त्या. लवकरात लवकर तुम्हाला एक कोल्हापूरच्या खासबाग मैदानाला झालेली कुस्ती पाहायला मिळेल. ही जाहिरात तुम्ही बघा. दोन नंबरला उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत सुळ विरुद्ध पैलवान अस्लम काजी यांची कुस्ती आहे आणि एक नंबरला महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख आणि पैलवान विकास जाधव यांची कुस्ती आहे. खूप कुस्ती चांगली झालेली आहे कोल्हापूरच्या खासबाग मैदानाला. ही कुस्ती माझ्या माहिती दोन हजार चारची ही कुस्ती आहे. माझी सर्वच कुस्ती शौकीनांना विनंती आहे, आपल्याला ही कुस्ती लवकरात लवकर पाहायला मिळेल. फक्त आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पन्नास हजारांचा टप्पा आपण पूर्ण करा. पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण करा. दिवाळीपर्यंत होतील आणि दिवाळीलाच आपल्याला ही कुस्ती पाहायला मिळेल. दिवाळी अवघे तोंडावर आलेली आहे, काही दिवसांवर आलेली आहे. त्यामुळं सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो. आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही जवळ आलेल्या आहेत. तालुक्याच्या निवड चाचणी स्पर्धा चालू आहे, जिल्ह्याच्या निवड चाचणी स्पर्धा चालू होतील. त्यामुळे माझी प्रत्येक पैलवानांना विनंती आहे की आपण सर्वांनीच आपला मेडिकल क्लेम काढून घ्या. ही खरंच गरज आहे. पैलवानच्या हातापायाला लागतंय, दुखापत होत असते, त्यामुळे प्रत्येक पैलवांनी मेडिकल क्लेम काढून घ्या. चांगल्या कंपनीचा मेडिकल क्लेम हा सर्व पैलवानांनी काढून घ्या. वस्तादनी पैलवानला सांगावं ही विनंती करतो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर कोल्हापूरच्या खासबाग मैदानाला विकास जाधव पैलवान, ॲडव्होकेट आणि एक उत्कृष्ट पैलवान, लढाऊ पैलवान, भोसरे गावचा, सातारा जिल्हा वडूजजवळ भोसरे नावाचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावचे सुपुत्र, अतिशय चांगले पैलवान.
धोबी ही त्यांची खासियत हे सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे. सातारा तालीम संघालाही सरावला होते आणि सांगलीलाही सरावला होते विकास जाधव पैलवान. आणि अस्सल पैलवान असलम काजी पंढरपूरला होते विठ्ठल आखाड्याला, त्यांना एस कुस्ती कोच विलास अण्णा कंडरे यांचे पठ्ठे.
गंगावेस तालमीमध्ये सरावाला होते विश्वासदादा हरगुले वस्तादकडं आणि राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते रामचंद्र सारंग सर यांचंही त्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं.
आणि विकास जाधव यांची कुस्ती फार गाजलेली. ही कुस्ती प्रयत्न करतोय आम्ही, ही कुस्ती अजून काही सापडलेली नाहीये, पण प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर दोन हजार तीनला एक फार चांगलं खासबागला मैदान झालं होतं, तीही कुस्ती आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय, शोधतोय. लवकरच तुम्हाला मी आज शब्द दिलेला आहे की विकास जाधव आणि मुन्नालाल शेख आणि असलम काजी आणि चंद्रकांत सूळ शंभर टक्के दिवाळीत मी कुस्ती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल आणि सगळ्यांना पाहायची संधी आहे. फक्त पन्नास हजार सबस्क्राईबचा टप्पा आपण सगळ्यांनी पूर्ण करा एवढीच विनंती करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया आज कुस्ती आबा सुळ आणि पैलवान अमोल चौगुले यांची कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. धन्यवाद.
चौगुले यांचा चिरंजीव
राहुल गवळी हात वर करा. हे आजारी असल्यामुळे राहुल
आबा सुळ सातारा लाल पट्टी आणि अमोल चौगुले कोल्हापूर शहर निळी पट्टी.
राहुल गवळी विजयी चला. आजारी दुसरा पैलवान दीपक गुंजरे नाशिक लाल कास्टूम मध्ये या. कुलदीप पाटील रायगड निळ्या कास्टूम मध्ये या. विजय दिला त्याला, हातवर करा. दीपक जुंद्रे नाशिक लाल कास्टूम मध्ये हातवर करा पैलवान. कुलदीप पाटील रायगड पहिला पुकार.
कुस्तीला प्रारंभ.
संपलेल्या कुस्तीमध्ये उभे धुराटे अमरावती विजयी.
उजव्या पवित्र्यावर अमोल चौगुले निळी पट्टी, डाव्या पवित्र्यावर आबा सुळ सातारा लाल पट्टी.
महाराष्ट्र केसरी गादेबा चला पैलवान. धनंजय गोडसे सोलापूर लाल कास्टूम, अमोल बुकले मुंबई शहर निळा कास्टूम, विशाल बलकवडे नाशिक लाल कास्टूम, सचिन खुर्द सोलापूर निळा कास्टूम.
आणि तयार राहायचा नितीन खुर्द सोलापूर शहर लाल पट्टी, आसाम अहमद मुंबई शहर निळी पट्टी.
आत्ता एक अण्णांनी पुजारी अण्णांनी कुस्ती अनाऊन्स केलेली आहे. पहिला नितीन खुर्द विरुद्ध ऐसाब अहमद, उपमहाराष्ट्र केसरी, इंदापूरच्या अधिवेशनामध्ये खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत ऐसाब अहमदनं. ही कुस्ती ह्या दोघांची कुस्ती आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती आहे. ह्या कुस्तीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ही कुस्ती नक्की बघा. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवर ही कुस्ती आहे.
चला पैलवान. विजय चौधरी जळगाव लाल कास्टूम, हरिओम पलवान नागपूर निळा कास्टूम, राकेश विलनकर रत्नागिरी लाल कास्टूम, राहुल साबळे ठाणे शहर निळा कास्टूम. गणेश पासवान हरिओम पासवान नागपूर निळा कास्टूम मध्ये या. विजय चौधरी जळगाव लाल कास्टूम, हरिओम पासवान नागपूर निळा कास्टूम. महाराष्ट्र केसरी धनंजय गोडसे सोलापूर लाल कास्टूम मध्ये या. अमोल भुसले मुंबई शहर निळ्या कास्टूम मध्ये या.
अजून तरी डावाची पकड झालेली नाही. चौदंडी चालू आहे फक्त.
चला पैलवान गादी विभाग महाराष्ट्र केसरी धनंजय गोडसे सोलापूर लाल कास्टूम मध्ये या. अमोल भुसले मुंबई शहर निळ्या कास्टूम मध्ये या. चौऱ्याऐंशी किलो विजय चौधरी जळगाव लाल कास्टूम, हरिओम पासवान नागपूर निळा कास्टूम, राकेश विरकर रत्नागिरी लाल कास्टूम, राहुल साबळे ठाणे शहर निळा कास्टूम, गणेश डमरे सोलापूर शहर लाल कास्टूम, रुपेश चिलवार भंडारा निळा कास्टूम, दीपक सोनाळेकर सोलापूर अमरावती लाल कास्टूम, प्रल्हाद इंगळे गडचिरोली निळा कास्टूम, भाऊसाहेब मातन नाशिक लाल कास्टूम, रवींद्र पाटील कोल्हापूर शहर निळा कास्टूम, महेश्वर रोटे कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, रुपेश कानेटकर वर्धा निळा कास्टूम, संजय यादव मुंबई उपनगर लाल कास्टूम, गणेश पिसे यवतमाळ निळा कास्टूम.
आबा सुळ यांना क्लीन पकडण्याची संधी मिळालेली आहे.
सर्व पैलवान मॅट क्रमांक दोन वर महाराष्ट्र केसरी गादी विभागातील कुस्तीला सुरुवात होणार आहे. उत्कृष्ट अशी कुस्ती. लाल कास्टूम मध्ये धनंजय गोडसे सोलापूर जिल्हा, निळ्या कास्टूम मध्ये दोन्ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू. चौऱ्याऐंशी किलो. चालू कुस्तीनंतर ऑफिशियल मध्ये बदल. सरपंच सोपान शिंगाडे पुणे, आखाडा प्रमुख बबन चौगुले कोल्हापूर, साईड पंच सुभाष धोनी कल्याण, कंट्रोलर साहेब मगासर, वेळाधिकारी जे आहेत ते.
आबा सुळने एक गुणाची कमाई करून दोन मिनिटाचा पहिला राऊंड जिंकलेला आहे. दुसऱ्या फेरीला प्रारंभ. प्रेक्षकांच्या उत्कंठा ताणलेल्या आहेत. गतिमान कुस्तीला प्रारंभ झाला. पटाची पकड घेण्याचा प्रयत्न आबाचा, तो प्रयत्न धुडकावलेला आहे आणि परत आबा सुळने एक गुणाची कमाई केली.
नितीन खुर्द सोलापूर शहर लाल पट्टी बांधून तयार राहायचा. ऐसा अहमद मुंबई शहर निळी पट्टी बांधून तयार राहायचा. आणि याच्यानंतर साठ किलो गटातील कुस्त्याला प्रारंभ होईल याची नोंद घ्या. दत्ता सोन्या म्हात्रे कल्याण लाल पट्टी, राकेश महादेव नरोटे गडचिरोली निळी पट्टी, फिरोज मकामदार कोल्हापूर लाल पट्टी, राहुल आवारे बीड निळी पट्टी, विनोद कुमार यादव मुंबई उपनगर पश्चिम लाल पट्टी, रमेश भाऊसिंग हर विजय शंकर नरोटे बुलढाणा लाल पट्टी, कुंदन सूर्यकांत पाटील ठाणे शहर निळी पट्टी, भरत दत्तात्रय पाटील रायगड लाल पट्टी, रामचंद्र पेडणेकर सिंधुदुर्ग निळी पट्टी, जिनेंद्र रामकृष्ण ननावरे नागपूर जिल्हा लाल पट्टी, गोपी राजपूत जालना निळी पट्टी, श्याम रमेश कानडे धुळे लाल पट्टी, मोहम्मद शोएब अहमदनगर निळी पट्टी, शेख जावेद औरंगाबाद जिल्हा लाल पट्टी, प्रशांत वंजारी वर्धा निळी पट्टी, दिलीप किसन साळुंखे नाशिक शहर लाल पट्टी आणि शिवलिंग नरसिंग वाघजे लातूर निळी पट्टी.